नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, निवडणुकीचं वारं राज्यात चालू आहे आणि आज निवडणूक प्रचाराची सांगता पण झालेली आहे. आज शेवटचा दिवस. तर अशातच मला काल परवा एक कविता सुचली. सहज कविता मी थोडीशी नोटबुकवरती लिहून पण काढली, पण अपलोड करावी ना करावी, अपलोड करावी की ना करावी असा विचार करत होतो. पण शेवटी म्हणलं राजकारण आहे आणि एक जी कविता मला आठवलेली आहे ती थोडीशी कविता विनोदी आहे, पण विचार करायला लावणारी आहे. तर त्यामुळे मी असा विचार केला की ही कविता मी यूट्यूबला वरती अपलोड केलीच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी ही कविता जरूर ऐका आणि कविता मी सुरुवात करतो. गावात होती सभा, म्हटलं जाऊन पाहूया. गावात होती सभा, म्हटलं जाऊन पाहूया. दिसला पुढारी आणि उगाच तोंडाच्या दवडाच्या होत्या वाफा, म्हटलं बोलवून पाहूया. गावात होती सभा, म्हटलं जाऊन पाहूया. उगाच तोंडाच्या दवडाच्या होत्या वाफा, म्हटलं बोलवून पाहूया. म्हटलं साहेब, पक्ष झालेत 16 आणि उमेदवार झालेत बाशिंग बांधून गोळा. म्हटलं साहेब, पक्ष झालेत 16 आणि उमेदवार झालेत बाशिंग बांधून गोळा. ते पाहून तुमच्या पोटात नाही येत का हो गोळा? पुढारी हसला, पुढारी हसला आणि मला म्हटला, कशाला येतोय गोळा, मी तर माणूस खरा भोळा. कशाला येतोय गोळा, मी तर माणूस खरा भोळा, पण माझा नादच आहे खुळा. मी म्हटलं साहेब, सोडा हे राजकारण आणि सुरू करा शेती आणि शेतीला जोडधंदा. मी म्हटलं साहेब, सोडा हे राजकारण, सुरू करा शेती आणि शेतीला जोडधंदा. साहेब म्हणाला, अरे करतोय ना शेती आणि त्याला जोडधंदा म्हणून आहे राजकारण पाठी. साहेब म्हणला, अरे करतोय ना शेती आणि त्याला जोडधंदा म्हणून आहे तर राजकारण पाठी. तुम्ही शेतात राब राब राबता आणि हाताचं लक्तर करता. तुम्ही शेतात राब राब राबता आणि हाताचं लक्तर करता. पुढारी म्हणाला मला, आम्ही एकरात पिकवतो आणि कोटीत कमवतो. पुढारी म्हटला, आम्ही एकरात पिकवतो आणि कोटीत कमवतो. हे ऐकून बाकी माझं डोकंच गरगरलं. हे ऐकून माझं डोकंच गरगरलं. म्हटलं साहेब, हे कसे काय? साहेब बोलला, आम्ही रातोरात काळ्याचं पांढरं करतो. साहेब बोलला, आम्ही रातोरात काळ्याचं पांढरं करतो. मला वाटलं काळी जमीन आणि कापूस करत असेल साहेब गोळा. मला वाटलं काळी जमीन आणि उगाच साहेब कापूस करत असेल गोळा. पुढारी जोरात हसला. पुढारी जोरात हसला आणि बोलला, अरे येडा की खुळा, जमीन राहते काळीच, बाकी आम्ही राजकारणी, आमचा नादच खुळा. पुढारी जोरात हसला आणि म्हणाला, अरे येडा की खुळा, जमीन राहते काळी आणि बाकी आम्ही राजकारणी, आमचा नादच खुळा.
हे ऐकून बाकी मी एक उसासा सोडला. हे ऐकून मी एक उसासा सोडला. जे समजायचं होतं ते समजलं, जे समजायचं होतं ते समजलं. आणि ताडकन साहेबाला बोललो, घरी जाऊन बंद करून टाकतो मी शेती आणि शेतीचा जोडधंदा. घरी जाऊन बंद करून टाकतो मी शेती आणि शेतीचा जोडधंदा. पण साहेब मला पण तिकीट भेटेल का हो यंदा? पण म्हटलं साहेब मला पण तिकीट भेटेल का हो यंदा? तर मित्रांनो अशी ही कविता होती. खरं तर ही कविता मी एक तास थोडासा विचार केला आणि त्यात बनवली ही राजकारणावरती कविता. पण हिचा मी दुसरा पार्ट पण बनवलेला आहे जो की खूप इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला हा पहिला पार्ट जर आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा मला. आणि जर कविता आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच मतदानाच्या दिवशी मतदान करा. धन्यवाद.